नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापुरातल्या काही शिक्षकांनी थेट राज्यात खळबळ उडवून दिलेली आहे. स्वतः पास होण्यासाठी त्यांनी थेट पेपरच फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं प्रचंड खळबळ केवळ कोल्हापूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात उडालेली आहे, कारण शिक्षकांनीच पेपर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं एकूणच या संदर्भातली प्रचंड हालचाली आणि पोलीसही चक्रावून गेलेले आहेत. सध्या राज्यात शिक्षकांसाठी पात्रता परीक्षा अर्थात TET परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. ही परीक्षा सक्तीची होऊ नये यासाठी शिक्षकांनी अनेक आंदोलनं केली, रस्त्यावर उतरले, पण राज्य सरकारने ते न ऐकता शिक्षकांसाठी TET परीक्षा, पात्रता परीक्षा सक्तीची केली आणि ते उत्तीर्ण होणं सक्तीचं असल्यामुळं शिक्षकांनी नवीनच फंडा काढला, स्वतःच पेपर फोडण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूर जिल्ह्यात हा प्रकार घडलेला आहे, मुरगुड परिसरात. यामध्ये कागल तालुक्यातील सोनगे या गावी हा प्रकार घडलेला आहे आणि हे शिक्षक जे आहेत ते कागल आणि राधानगरी या दोन तालुक्यातले आहेत. 9 जणांना मुरगुड आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं पोलीस या संदर्भात अतिशय गांभीर्यानं तपास करत आहेत, कारण हा संख्या वाढणार आहे. ही परीक्षा राज्य पातळीवरची आहे. सगळ्या शिक्षकांना म्हणजे तब्बल 4 ते 5 लाखापेक्षा अधिक शिक्षकांना ही परीक्षा सक्तीची करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुळात मराठी माध्यमाचे 3,27,000, इंग्रजी माध्यमाचे 28 हजारावर, उर्दू माध्यमाचे 25 हजारावर, हिंदीतनं जवळजवळ 92 हजारावर शिक्षक ही परीक्षा दिलेली आहे. आणि या परीक्षेत पास होण्यासाठी शिक्षकांनीच कोल्हापूर जिल्ह्यात पेपर फोडण्याचा प्रयत्न केला. 9 शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिक्षकांचा हा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पोलीस त्या दृष्टीनं आता तपास करत आहेत. पाहूया या एकूण प्रकरणाचे व्याप्ती अजून किती वाढणार, अजून किती लोकांचा पर्दाफाश शिक्षकांच्यामुळं होणार आहे. पोलीस आता या घटनेचा तपास करत आहेत. त्यामुळे पाहूया आता नेमकं काय होणार या परीक्षेसंदर्भात शिक्षकांनी फोडलेल्या एकूण पेपरचा.